सुधागड तालुक्यातील मुख्य ठिकाण म्हणजे पाली शहर आणि पाली शहरातील मोठा समाज म्हणजे आगरी समाज आणि त्या आगरी समाजातील शेकडो तरुणांनी विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या विकासात्मक कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून खासदार सुनील तटकरे यांच्या शुभ हस्ते राष्ट्रवादीची शाल गळ्यात घालून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत गीताबाग येथे दिनांक 27 डिसेंबर रोजी जाहीर प्रवेश केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे, जिल्हा परिषद गटाचे अध्यक्ष दिनेश बुरुमकर, विजय जाधव, जितेश खंडागळे, रोशन कडू आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीत विकास काटकर, सुशील थळे, मयूर ठोंबरे, आकाश मढवी, किरण थळे, राकेश मढवी, केदार मढवी, निखिल काटकर, रुपेश काटकर, ओमकार घाडगे, समीर भगत, सूरज भगत, सौरभ मिसाळ, ऋषिकेश ठोंबरे, शुभम थळे, सुजित मिसाळ, तेजस भगत, निखिल भगत आदींसह शेकडो तरुण कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला.
सुधागड तालुका पक्षाचे अध्यक्ष संदेश, माझे सर्व उपस्थित असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, पक्षामध्ये प्रवेश करणारे ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, सामाजिक स्तरावरती काम करणारे माझे सर्वच आदरणीय बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या 24 तारखेच्या अखेरीस आणि नववर्षाच्या सुरुवातीला सुधागड तालुक्यातील वेगवेगळ्या राजकीय पक्षांतील कार्यकर्त्यांची एक तऱ्हेची भेट संदेश तुम्ही मला या ठिकाणी देतात, त्याच्याबद्दल तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं सुरुवातीलाच मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. नव्या वर्षाची सुरुवात सुधागड तालुक्यामध्ये राजकीय परिवर्तन होते आहे, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. या सगळ्या परिसरामध्ये विकासाची कामं अधिक गतीने करणं, सर्वसामान्य माणसांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नाची पराकाष्ठा करणं, मला लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये सुद्धा अतिशय उत्तम पैकीचं मताधिक्य सुधागड तालुक्यातल्या जनतेने त्या ठिकाणी दिलं. आताही दिलं, 19लाही दिलं, 14लाही दिलं. एकेकाळी वसंतराव ओसवाल या तालुक्याचं नेतृत्वही करत होते. त्यांनी या तालुक्याची सामाजिक जडणघडण अतिशय उत्तम पद्धतीने जतन करण्याचा प्रयत्न केला. पण मला आनंद वाटतो, एक तरुण कार्यकर्ता ज्यावेळेला पक्षाच्या संघटनेची जबाबदारी दिली जाते, त्याला तितक्याच तळमळीने पक्षाची वाढ व्हावी, पक्षाचं संघटन वाढावं आणि मग आपल्या तालुक्याच्या विकासाच्या कामाला गती मिळावी या हेतूने तो त्या ठिकाणी काम करत असतो. मला आज खूप बरेच कामं आहेत, पण तरीसुद्धा या व्यस्त कार्यक्रमातून केवळ आपल्या स्वागतासाठी मला या ठिकाणी आपल्याशी संवाद साधता आला. मी आपल्याला विश्वास देतो की आपल्याला अभिप्रेत असलेली सुधागड तालुक्यातील विकासाची कामं येत्या 5-6 महिन्यामध्ये शीघ्रगतीने करण्याच्या दृष्टिकोनातून माझी आमदार अदिती आणि आमदार अनिकेत यांची पूर्णपणाची ताकद संदेश आपल्या आणि पक्षाच्या सुधागड तालुक्याच्या पाठीमागे, सुधागड तालुक्यातील जनतेच्या पाठीमागे 100% उभे राहील एवढा विश्वास या ठिकाणी आम्ही देतो. आपल्या सर्वांचंच पक्षामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.